आदिवासी तरुणाचा प्रेरणादायी प्रवास, भवरे गाव ते राष्ट्रपती भवन. कष्ट, जिद्द आणि अत्याधुनिक दृष्टिकोन याचा संगम म्हणजेच यश. नंदुरबार जिल्ह्यातील navapur तालुक्यातील भवरे या लहानशा आदिवासी वस्तीतील तरुण शेतकरी योहान अरविंद गावित यांनी पारंपरिक शेतीला आधुनिकतेचा जोड देत देशपातळीवरील एक नवा आदर्श निर्माण केला आहे. त्याच्या मेहनतीची दखल घेत प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिल्लीतील विशेष सोहळ्यात त्यांचा सन्मान होणार आहे. गावातून दिल्लीपर्यंतचा प्रवास, संघर्ष ते यशाची कहाणी. भवरे या आदिवासी वस्तीतील योहान गावित यांनी पारंपरिक शेतीत काहीतरी नवे करण्याचा निर्धार केला. आठ वर्षापूर्वी प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेचा लाभ घेत त्यांनी मत्स्यपालन व्यवसाय सुरू केला. शासनाकडून साठ टक्के अनुदान मिळवून त्यांनी अठरा आधुनिक पिंजऱ्याची उभारणी केली आणि आपल्या गावातील तलावात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत मत्स्यपालन सुरू केले. जिल्हाधिकाऱ्यांच्या आणि केंद्रीय मंत्र्यांच्या भेटीने प्रोत्साहन. योहान गावित यांच्या यशाचा आणि मत्स्यपालनातील प्रकल्पाची केंद्रीय संरक्षण मंत्री संजय सेठ, नंदुरबारच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठिया यांनी विशेष दौरा करून प्रत्यक्ष पाहणी केली होती. महाराष्ट्रातील मत्स्यव्यवसाय विभागाने केंद्र सरकारकडे सादर केलेल्या अहवालात योहान गावित यांच्या कामगिरीचे विशेष कौतुक झाले. त्यामुळे त्यांची प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती भवनात सन्मानासाठी निवड झाली. भारतीय पोस्ट विभागाच्या निरीक्षकांनी त्यांना सन्मानासाठी आमंत्रण सुपूर्द केले. D B Vasave, inside news, Nandurbar.
Development होऊन राहिली. त्याच्यानुसार मुंबईकडून फिशरीज डिपार्टमेंटचे लोक आले, त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी पाहणी केली न राष्ट्रीय महोदय राष्ट्रपती मॅडमांना आमंत्रितसाठी त्यांनी प्रस्ताव दिला आणि त्याच्यानुसार राष्ट्रपती महोदयांनी मला आमंत्रण पाठवलं आणि त्याच्यानुसार आज माझी निवड झाली आणि मला आमंत्रित केलं साठी. म्हणून राष्ट्रपती महोदयांचे मी पुष्कळ आभार मानतो आणि मला तिथे बोलवलं आहे राष्ट्रपती महोदयाकडून सत्कारासाठी, म्हणून महोदयाचे मी पुष्कळ आभार मानतो.